Rashtrawadi Congress पक्षाचे अध्यक्ष sharad pawar साहेब उद्या nashik दौऱ्यावर येत असून sharad pawar यांचे जुने सहकारी निफाड तालुक्यातील सहकार क्षेत्रातील दिवंगत नेते मालोजीराव मोगल यांच्या जयंती व पुण्यतिथी एकाच दिवशी आहे. यानिमित्त चितेगाव फाटा कुलस्वामिनी लॉन्स येथे हा मेळावा होत असून मोगल यांच्या समवेत काम केलेले अनेक नेत्यांची उपस्थिती राहणार आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा मेळावा होत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी राजेंद्र मालोजीराव मोगल यांनी हा मेळावा आयोजित केला आहे. loksabha निवडणुकीत उत्तर maharashtraतील आठ पैकी सहा जागेंवरती महाविकास आघाडीचे उमेदवार विजयी झाले. nashik जिल्ह्यातील तिन्ही खासदार राजाभाऊ वाजे, भास्कर भगरे, शोभाताई बच्छाव हे या कार्यक्रमात उपस्थित राहणार आहेत. सर्वांनी या कार्यक्रमास उपस्थित राहावे असे आवाहन या कार्यक्रमाचे आयोजक राजेंद्र मोगल, दिलीप मोरे, पृथ्वी मोगल यांनी केले आहे. विधानसभेच्या पार्श्वभूमीवरती या मेळाव्यास प्रमुख महत्त्व आहे.
उद्या दिनांक एकोणावीस जुलै शुक्रवार साधारण सायंकाळी चार वाजता देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब हे निफाड तालुक्याच्या दौऱ्यावर येत आहे. काकासाहेब मोगल यांच्या जयंती आणि पुण्यतिथीच्या निमित्ताने एक भव्य शेतकरी मेळा आपण आयोजित केलेला आहे. साहेब या कार्यक्रमासाठी काकासाहेबांनी त्यांचे खूप अठ्ठ्याहत्तर पासून ऋणानुबंध संबंध असल्यामुळं साहेबांनी या कार्यक्रम कार्यक्रमासाठी वेळ दिलेला आहे आणि साहेब येथील शेतकरी जनतेशी संवाद साधणार आहे. आताच जी निवडणूक झाली लोकसभेची, त्या निवडणुकीत लोकांनी साहेबांच्या हाकेला प्रतिसाद दिला आणि भास्करराव भगरे, त्याचप्रमाणे राजाभाऊ वाजे, डॉक्टर शोभाताई बच्छाव या तिघांनाही निवडून देऊन दिल्लीत खासदारकी पदासाठी त्यांना निवडून दिलं. आणि जे काही शेतकऱ्यांचे प्रश्न असतील तालुक्यातले, जिल्ह्यातले, जो प्रामुख्याने प्रश्न आहे जिल्हा बँकेचा, जिल्हा बँकेचा सक्तीची जी वसुली चालू आहे त्या वसुलीच्या संदर्भात मागेच एक शिष्टमंडळ साहेबांना भेटलं होतं आणि निफाड सहकारी साखर कारखाना असेल किंवा रानवड सहकारी साखर कारखाना असेल त्याच्याही संदर्भात बाबत कामगारांचे, शेतकऱ्यांचे, शेतमजुरांचे जे काही प्रश्न असतील, महिलांचे, त्या संदर्भात सगळेच साहेबांशी भेटणार आहे. साहेब त्यांच्या प्रश्नांचं निरसन करून प्रश्न सोडवतील. एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे का शेतकऱ्यांच्या संदर्भात जर देशात कोणी प्रश्न सोडवणार असेल तर ते फक्त आदरणीय पवार साहेब आहेत. आपण जर मागचा वेळ काळ बघितला तर अनेक योजना साहेबांनी शेतकऱ्यांसाठी दिला होता. साहेब कृषी मंत्री असताना देशाचा कृषी दर जो होता शे शेतीचा तो चार टक्के होता आणि दुर्दैवाने आता तो कृषीचा दर एक टक्क्यापेक्षा खाली आलेला आहे. साहेब सर्वांशी संवाद साधून त्यांच्या प्रश्नांचं समाधान आणि निरसन करणार आहेत. नाही, तो प्रश्न जो आहे तो पक्षाच्या लेवलवर आहे, कारण महाविकास आघाडी आहे, तिन्ही पक्ष एकत्र जो काही निर्णय घेतील, काँग्रेस, राष्ट्रवादी आणि shivsena. या कार्यक्रमासाठी काकासाहेब मोगलांबरोबर ज्या ज्या लोकांनी काम केलेलं आहे, ते तालुक्यातले असेल, जिल्ह्यातले असेल, आज कोणी कुठे असो, पण मी सर्वांना आमंत्रित केलेलं आहे आणि सर्वजणांनी कबूल केलं का ते या कार्यक्रमासाठी येणार आहेत.
Bureau report, Nashik Mazha news, Nashik.